नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. ग्वालियर येथील वकील अनिल मिश्रा नावाच्या इसमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत सोशल मीडियावर व प्रसिद्धी माध्यमांवर अपशब्द वापरून जातीय द्वेष भावनेतून अवमान केला आहे. प्रसंगी ग्वालियर हायकोर्ट बार असोसिएशनचे ते पूर्व अध्यक्ष वकील अनिल मिश्रा यांनी समस्त आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या आहेत. ग्वालियरच्या क्राईम ब्रँच पोलिसांनी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात नेहमी चुकीचे व वादग्रस्त वक्तव्य करीत असतात. त्यांनी जातीय द्वेष भावनेतून जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य केलं असून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, ज्यामुळे आंबेडकरी समाजात प्रचंड नाराजी निर्माण झाली. वकील अनिल मिश्राचा निषेध करण्यासाठी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी संविधानिक मार्गाने रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व चौक, झाशीची राणी पुतळा, पुणे या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने जोडेमारो आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Pune. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.